नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की अवनी आपल्या माहेरहून परत येते. जयश्री देवपूजा करत असते. अवनी आल्यानंतर आई मी आले म्हणून पाया पडायला लागते. जयश्री म्हणते की अगं अवनी आलीसुद्धा, अगं फोन करायचंस ना, तेव्हा भास्कर नाही तर अखिल कोणीतरी आलं असतं तुला न्यायला. तेव्हा अवनी म्हणते की नाही आई, अहो आले, इथे लगेच मला रिक्षा भेटली म्हणून मी आले, कशाला यांना ताप द्यायचा, आले मग काय करायचं आता. तेव्हा जयश्री विचारते की कशी आहे बाबांची तब्येत, त्यावरती म्हणते की नाही त्यांची आता फिजिओथेरपी चालू आहे, आता पहिल्यापेक्षा खूप चांगले आहेत म्हणून तर आले ना. जयश्री म्हणते की बरं आलीस ना, बस आता काहीतरी खाऊन घे. तेवढ्यात आकाश आणि वसुंधरावरून खाली येतात. वसुंधरा अवनीला बघताच पळत येते आणि मिठी मारते, म्हणते की वहिनी तुम्ही आलात, मी तुम्हाला खूप मिस केलं. ते दोघीजणी मिठी मारतात, सगळेजण खूप खुश असतात. आकाश ऑफिसला जायला निघालेला असतो. त्यात तनयाची इव्हेंट मॅनेजर येते. तनया आल्यानंतर लगेच बघते आणि मैत्रिणीला बघून ती म्हणते की अरे तू आलीससुद्धा. हे बघितल्यानंतर ती म्हणते की हो. जयश्री म्हणते की हे कोण, आम्ही ओळखले नाही. तनया म्हणते की वेट वेट, ओळख करून देते. म्हणून जयश्रीचा मान वर चढवण्यासाठी सगळ्यात आधी ती सांगते की ही माझी मदर इन लॉ. हे बघितल्यानंतर त्यांची सगळी ओळख होते. नंतर अवनी आणि वसुंधराला ह्या माझ्या मोठ्या जावा आहेत म्हणून ओळख करून देते. त्यांच्या ओळखा वगैरे झाल्यानंतर तनया म्हणते की ही एक इव्हेंट मॅनेजर आहे, ब्लूम कंपनीची मॅनेजर आहे, ती खूप छान इव्हेंट करते. आकाशला वाटतं की तेव्हा तो तनयाला म्हणतो अगं तनया आपलीसुद्धा इव्हेंट कंपनी आहे, विसरू नको. त्यानंतर तनया अपमान करत म्हणते की दादा ब्लूम कंपनी आणि संस्कृती कंपनीमध्ये खूप फरक आहे नाही का, ब्लूम कंपनी खूप मोठी आहे. आकाशला त्याचा अपमान कळतो, तो म्हणतो की बरं ठीक आहे, तो तिथून निघून जातो. त्यानंतर जयश्री म्हणते की अगं पण ती इथे का आली आहे? तनया म्हणते की हो मेकओव्हर करायला घराचा. हे बघितल्यानंतर जयश्री म्हणते मेकओव्हर, कसला मेकओव्हर? तनया म्हणते की हो हल्दी कुमकुम आहे ना इथे. त्यानंतर वसुंधरा म्हणते हल्दी कुमकुम, हळदी कुंकू म्हणायचं आहे का तुम्हाला? ती मुलगी खूप स्टँडर्ड असते, त्यानुसार ती म्हणते की हो काय ते वॉटेवर, काय फरक पडतो. तेव्हा सगळेजण हसायला लागतात. तेव्हा जयश्री म्हणते की अगं पण एवढं सगळं. वसुंधरा म्हणते की आई हरकत नसेल तर एक सांगू का, आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तो साधेपणाने केला तर खूप छान वाटेल नाही का, मेकओव्हर करायचं म्हणजे एखादा इव्हेंट असल्यासारखा वाटतोय. तनया म्हणते की आई सगळं कसं ग्रँड झालं पाहिजे, आणि आई तुम्ही माझ्यावर जबाबदारी दिली ना, मग सोडा ना माझ्यावर सगळं. हे ऐकल्यावर जयश्री म्हणते की वसूचा शब्द खाली पाडत तनयाच कशी बेस्ट सून आहे हे दाखवण्यासाठी म्हणत असते की हो हो तनया तुला हवं ते कर गं घरात. म्हणून तनया त्या मुलीला सगळे रूम दाखवते. ती म्हणते की आपण घरात करायचं आहे? तनया म्हणते की हो होईल ना मॅनेज. ती म्हणते की हो हो होईल ना. म्हणून ते घर डेकोरेट करायला लागतात. जवळजवळ ती पूर्ण घर दाखवल्यानंतर समोर येतात. परत म्हणते की आता अजून कोणाचा मेकओव्हर करायचा आहे का? तेव्हा ती म्हणते की हो आमच्या आईंचा. जयश्री जरा घाबरते, ती म्हणते की काय माझा मेकओव्हर? तनया म्हणते की हो आई अहो उद्या सगळीकडे पेपरात फोटो येतील, अखिल सगळीकडे उद्या इव्हेंटमध्ये तुमचंच नाव घेईल, मग वाटायला नको तुम्ही अखिलची आई आणि माझी सासू आहात, तुम्हाला तुमचा स्टँडर्ड शोभायला नको, त्यानुसार तुम्हाला सगळं करायला नको, आणि आजपर्यंत तुम्ही कधी केलं आहे, स्वतःसाठी कधी वेळ दिलाय. जयश्रीसुद्धा लगेच तनयाने झाडावर चढल्यानंतर चढते आणि मेकओव्हर करण्यासाठी तयार होते. सगळं होतं, जयश्रीची सगळी सेवा चालू होते, मेन्युक्युअर पेडिक्युअर सगळं व्यवस्थित चालू असतं. माधवरावरून फोनवर खाली बोलत येतात आणि एकदम भीतात, म्हणतात की ही हडळ आपल्या घरात कुठून आली, प्लीज प्लीज पोलिसांना फोन कर, हिला पोलिसात दे म्हणून ते एकदम बावचळल्यासारखे करतात. सगळेजण हसतात, तनयाला सुद्धा हसू आवरत नसतं. त्यानंतर वसू म्हणते की अहो बाबा आई आहेत त्या. ती लगेच जयश्री चिडते आणि म्हणते ना, ह्यांना तर माझं काही कौतुकच नाही आहे, मी छान दिसावे यासाठी यांना काहीच वाटत नाही, मी मला कधी असा वेळच देत नाही ना, म्हणून ह्या असे करतात माझ्यासोबत, बघितलं असतं ना या, असं म्हणून त्या ओरडत असतात. माधवराव म्हणतात की अगं पण जयश्री हे काय वय आहे का तुझं हे सगळं करायची. जयश्री म्हणते की का मी काय एवढी म्हातारी झाली आहे का आणि मला गरज नाही आहे. ते भांडणं होतील म्हणून वसू त्यांना आतमध्ये घेऊन जाते. माधवराव आतमध्ये बसतात. जयश्री तिथे बसलेली असते. तनया तिच्या जयश्रीचा फोटो काढते आणि तिच्या आईला पाठवते. तनया खूप हसत असते. तेव्हा माधवराव म्हणतात की वसू बाळा आता हे काय वय आहे का, तूच सांग मला करायचं. अवनी आणि वसू माधवरावांना समजवतात, म्हणतात की अहो आईंची इच्छा आहे ना तर होऊन जाऊ दे की, काय फरक पडतो, आणि वय झालं म्हणजे स्वतःकडं लक्ष द्यायचं नाही असं होतं का हो बाबा. माधवराव म्हणतात की अगं ठीक आहे गं, पण कुठल्या वयात काय करावं हे तरी शोभलं पाहिजे. आता त्या जागी तुम्ही दोघे असता तर म्हणायला आलं असतं, पण हे जयश्रीचं ना नको ते खूप डोक्यात घालून बसते. वसू म्हणते की बाबा चांगलंच आहे ना, उलट स्वतःसाठी वेळ देणं कधीही चांगलं, आणि काय माहिती त्यांना ह्या सगळ्यांनी खुशी वाटत असेल तर त्यांच्या आनंदात आपला आनंद नको का. माधवरावला ते शांत करते, सगळं व्यवस्थित चालू असतं. माधवरावसुद्धा ठीक आहे म्हणतात. इकडे विशाखाचा जयश्रीचा फोटो बघितल्यानंतर लगेच फोन येतो. तनिया म्हणते की बघितलंस मॉम कशी जोकर झाली आहे. हे बघितल्यावर विशाखा म्हणते की अगं हो हिची सवय आहे आधीपासून खूप ओव्हर करायची, अगं आम्ही सगळ्या मैत्रिणीसुद्धा हिच्या ह्या अशा गुणांमुळे खूप हसायचो तिच्यावर, पण बच्चा तुझ्या लक्षात आहे ना ह्या सगळ्यात तू अखिलकडे पैसे मागायचे विसरू नकोस. तनिया म्हणते की हो मॉम तू काळजी करू नको, अगं त्यासाठी तर मी हे सगळं करते ना. हे सगळं वसू ऐकते. वसूच्या लक्षात येतं की हे सगळं करते म्हणजे याच्या मागे हिचा नक्कीच काहीतरी हेतू आहे, म्हणून ती प्रयत्न करत असते ऐकण्याचा तिकडे. तेव्हा तनया म्हणते की उद्या अखिल सगळेजण बिझी असतील, फक्त उद्या अखिलला कन्व्हिन्स करायचं आहे. विशाखा म्हणते की अगं नवऱ्यांना कन्व्हिन्स करणं काही जास्त अवघड नसतं. हे म्हटल्यानंतर ते दोघी काहीतरी प्लॅन करत असतात. वसू लपून ऐक, त्या दोघींचं बोलणं होतं. वसू आपल्या रूममध्ये जाऊन आपल्या आईला फोन करते. आईला फोन केल्यानंतर कशी आहेस अशी विचार न करता ती म्हणते की सगळं ठीक आहे. आई तिच्या आवाजावरून म्हणते की वसुबाळ सगळं व्यवस्थित आहे ना? तेव्हा वसू गुरुमा असताना घडलेला सगळ्या प्रकारे सांगते. तेव्हा तिची आई म्हणते की म्हणजे तुझी गुरुमा घरातल्या सगळ्यांना ओळखून आहे म्हणायचं तर? तेव्हा वसू हसते आणि हो म्हणते. तेव्हा वसू म्हणते की मला फक्त काळजी घरातल्यांची, ती तनया कधी काही करेल ना सांगता येत नाही आई. तेव्हा तिची आई म्हणते की बाळा लक्ष ठेव सगळीकडे, सगळं तुझ्याच हातात आहे, असं बोलून ते फोन ठेवतात. आता पुढे काय होतंय हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.